ते बल्ल्या इकडे, बल्ल्या तुला फुल फुल बघायचंय? फुल फुल कुठे आहे फुल?
हा बघायचं. हो.
ये बघू.
हा ये. माझा हात पकड ना.
तर मित्रांनो, बल्ले इथे फुल बघायला आलेले. नंतर बल्ल्याने एक फुल इथे तोडलेलं आहे. ॲक्च्युली गार्डनमध्ये वॉचमॅन अलाउड नाहीत करत, पण इथे बल्ल्याने फुल तोडलेलं आहे. बल्ल्या इकडे बघ, पिल्या पिल्या इथे फुल दाखवून उभा राहा. फुल दाखव कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये फुल दाखव ना. तिकडून चालले का?
हा, मी तिकडून जाते.
ये.
तू तिकडून जा, मी तिकडून जाते.
मला बल्ल्या म्हणते तिकडून जा.
मी तिकडून जाते, मी तू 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 थांबून मी चावता नाही तुला. आम्ही तर उल मारते.
तर हे ॲक्च्युली सदाफुली आहे व्हाईट कलरची.
लवकर येतो फुलाची.
काय तर आणखी हे कॅमेऱ्याकडे बघ ना. ए पिल्लू इकडे बघ ना, इकडे बघ ना नाण्या. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, अगं इकडे बघ ना. चल बस बस, ते काका रागवतो परत. चल
नाही, मला पुढे ना आधी आधी पण
बस झालं. चल किती झाले? 4 झाले. चल चल ना बाबू, नसते विनाकारण हे करायचं.
गाडी. मला दे ना ना थोडा.
बल्ल्या हे केळीचं झाड आहे, चल. ए काका वरडल तो, चल चल लवकर.
दादी बाई करते मी.
काय का?
फुल पडली तर थांब घेते.
चल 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 चल, काका आला, पळ नाही तर मारेल तो. मला दाखव. अरे इथे पण आहे ना, हे बघ, हो.
काय? वाव.
कसे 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 काय म्हटली? वाव काय म्हटली बल्ल्या?
जोर फुटले.
ए उड्या नको मारू. हळू.
ओ लेले पप्पा पडलं होतं.
काय पडले?
लेले पप्पा पडलं.
लेले पप्पा.
थांब मी बघते काय.